बिल्डिंग अनऑथराइज, हे प्रूफ आहे. सात बिल्डिंग अनऑथराइज आहेत. हे क्रिकेट रिझर्वेशन मध्ये बांधलेलं आहे. त्यावेळेचे तत्कालीन जे चोर महापौर होते त्यांच्या वेळेला झालेलं आहे. म्हणजे एका एका ठिकाणी तुम्ही कला क्रीडेला प्रो प्रोत्साहन देतात आणि दुसऱ्या ठिकाणी आपल्या सत्तेचा मिसयूज करून ग्राउंड खाऊन टाकला यांनी. हा कोण आहे? हा गुप्ता कोण आहे? हा कोणाचा फ्रंटमॅन आहे? हा राजूबाबा बंगालीचा फ्रंट आहे, फ्रंटमॅन आहे. पामचं चालू आहे, कन्स्ट्रक्शन चालू आहे. ह्यामध्ये माझा एक शेतकरी आहे जो ओनर आहे, ह्याचं घर आहे तिकडे, परंतु आज तिकडे बिल्डिंग सँक्शन दिले आणि सँक्शन मध्ये ते घर दाखवत नाही, म्हणजे खोटे पेपर दाखवलेले आहे.
Top ten Maharashtra news मध्ये आपलं स्वागत. वसई शहरामध्ये आजपासून वसई कला क्रीडा महोत्सव सुरू आहे, परंतु खरंच मुलांना खेळण्याकरता ग्राउंड आहेत का, याचा विरोध केलेला आहे आगरी सेना महाराष्ट्र उपाध्यक्ष कैलास पाटील यांनी. या बाबतीत कैलास पाटील यांचं काय मत आहे जाणून घेऊया या बातमीच्या माध्यमातून.
नमस्कार. नाताळाच्या व येणाऱ्या नवीन वर्षाच्या पालघर जिल्ह्यातील सगळ्या माझ्या भूमिपुत्रांना, माझ्या कॅथलिक बांधवांना लाख लाख शुभेच्छा. मित्रांनो, आज इथे कला क्रीडाचं उद्घाटन फार चांगल्या प्रकारे जोरात चालू आहे, परंतु एक लक्षात घ्या, एका ठिकाणी कला क्रीडा भरवत आहे, नालासोपारामध्ये हा प्रूफ आहे. या ग्राउंड प्लस सेव्हनच्या सात बिल्डिंग अनऑथराइज, हे प्रूफ आहे. सात बिल्डिंग अनऑथराइज आहेत. हे क्रिकेट रिझर्वेशन मध्ये बांधलेलं आहे. त्यावेळेचे तत्कालीन जे चोर महापौर होते त्यांच्या वेळेला झालेलं आहे. म्हणजे एका एका ठिकाणी तुम्ही कला क्रीडेला प्रो प्रोत्साहन देतात आणि दुसऱ्या ठिकाणी आपल्या सत्तेचा मिसयूज करून ग्राउंड खाऊन टाकला यांनी. हा कोण आहे? हा गुप्ता कोण आहे? हा कोणाचा फ्रंटमॅन आहे? हा राजूबाबा बंगालीचा फ्रंट आहे, फ्रंटमॅन आहे. मित्रांनो, समोरच हे बघा, हे पामचं चालू आहे, कन्स्ट्रक्शन चालू आहे. ह्यामध्ये माझा एक शेतकरी आहे जो ओनर आहे, ह्याचं घर आहे तिकडे, परंतु आज तिकडे बिल्डिंग सँक्शन दिले आणि सँक्शन मध्ये ते घर दाखवत नाही, म्हणजे खोटे पेपर दाखवलेले आहेत. त्याच्यावर आम्ही टेक्निकली लढतो आहोत. मित्रांनो, एकच म्हणणं आहे माझं की दा खाण्याचे दात ह्यांचे वेगळे आहेत आणि दाखवण्याचे दात ह्यांचे वेगळे आहेत. जे ग्राउंड यांनी खाल्लेले आहे, ग्राउंड प्लस सातच्या बिल्डिंग आहे, त्याच्यात तीनशे रुपये फूट कोणी घेतले, ह्याच्यामध्ये पैसे कोणी कमावले, फ्रंटमॅन कोण आहे? Virar वसई म्हणजे पालघर जिल्ह्याच्या किंवा वसईच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण वसईकर हे शिक्षित लोक आहेत, कॅथोलिक समाज हा चांगल्या प्रकारे शिकलेला आहे, विचारवंत लोक कॅथोलिक समाजात आहेत. ह्या लोकांचे खाण्याचे दात वेगळे आहेत, ह्यांचे दाखवण्याचे दात वेगळे आहेत. म्हणून उज्ज्वल वसईच्या उज्ज्वल भविष्यासाठी येथील येथील कामगार आहेत, शेतकरी आहेत, भूमिपुत्र आहेत, वंचित आहेत, ह्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी विचार करा की कोण चोर आहेत आणि कोण सावकार आहेत. म्हणून मित्रांनो, संघटित व्हा आणि समाजाच्या चांगल्यासाठी, हरित वसईसाठी आणि सगळ्यांच्या चांगल्यासाठी एकत्र येणे ही काळाची गरज आहे. भूमिपुत्रांवर ज्यांनी न्याय अन्याय केलेले आहेत ते देशद्रोही आहेत, ज्यांनी स्मगलिंग केलेली आहे ते देशद्रोही आहेत, टाडा आरोपी आहेत, ते कधीही तुमचं भलं करू शकत नाही, तेवढं लक्षात ठेवा. त्यामुळे संघटित राहा, चांगल्या प्रकारे समाजासाठी काम करा आणि परत एकदा नवीन वर्ष आणि नाताळाच्या सगळ्या माझ्या कॅथोलिक बांधवांना लाख लाख शुभेच्छा. जय हिंद, जय आगरी सेना.
बातमी आपण पाहिलीत, कैलास पाटील यांनी आपलं मत देखील मांडलं. कैलास पाटलांच्या म्हणण्यानुसार खरंच vasai Virar शहरातले ग्राउंड गेले कुठे, तर या ग्राउंडवरती आज मोठ्या मोठ्या इमारती उभ्या झालेल्या आहेत. हे कोणामुळे झालं आणि का झालं हा संशोधनाचा विषय असला तरी आगरी सेनेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष या विरोधात लढा देत आहेत. आपल्याला काय वाटतं, आपली प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून top ten Maharashtra news चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Top ten Maharashtra news, Vasai Virar.